लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना हवीहवीशी वाटणारी दिवाळी आता काही दिवसांवरच येऊन ठेपली आहे. दिवाळी म्हटलं तर फराळ हा आलाच. तर आपण आता आजपासून फराळाला सुरुवात करणार आहोत. आज आपण छान कुरकुरीत खमंग असा makyachachivda बनवणार आहोत. हा chivada संपेपर्यंत अजिबात मऊ पडत नाही, यासाठी मी काही टिप्स दिल्या आहेत. तर मग तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. हा chivada जसा मोठ्यांना आवडतो तसं लहान मुलांना तर फार आवडतो. नमस्कार, मी अपेक्षा, तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण इथे makyachachivda बनवणार आहोत. इथे मी पाचशे ग्राम मकई घेतली आहे, तीनशे ग्राम शेंगदाणे घेतले आहेत, एक वाटी भरून कढीपत्ता घेतला आहे, पिठी साखर आणि इथे चिवड्याचा रेडीमेड मसाला घेतला आहे मी. इथे गॅसवर मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. हे तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतरच आपल्याला मकई तळायला घ्यायची आहे. तेल व्यवस्थित गरम असेल तर मकई टाकल्यानंतर पटकन ती फुलून वरती येते आणि जर तेल व्यवस्थित गरम नसेल तर मग मकई व्यवस्थित तळली जात नाही आणि फुलत देखील नाही, ती कडक होते. त्यामुळे तेल छान कडकडीत गरम करून नंतरच मग त्यामध्ये आपल्याला मकई तेलामध्ये सोडायची आहे. आता मकई तळून झाल्यावर एका परातीत काढून घेऊया. आता या तेलामध्ये आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान खरपूस तळून झाल्यानंतर हे आपल्याला मकईवर पसरवून टाकायचे आहेत. आता आपण कढीपत्ता तळून घेऊया, तो देखील आपल्याला मकईवर पसरवायचा आहे. आता आपण दोन ते तीन मोठे चमचे पिठी साखर टाकणार आहोत. दोन चमचे chivada मसाला टाकूया आणि मीठ या मसाल्यामध्ये असल्यामुळे जर तुम्हाला जर कमी वाटले मीठ तरच टाका. आणि हे सर्व आता आपल्याला या चिवड्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आपला इथे मक्याचा खमंग असा कुरकुरीत chivada तयार आहे. हा chivada व्यवस्थित थंड झाल्यानंतरच आपल्याला हवाबंद डब्यामध्ये ठेवायचा आहे. जर chivada व्यवस्थित थंड झाला नाही तर मग नरम पडतो. चला तर मग आजची recipe तुम्हाला आवडली की नाही ते मला कमेंट्समध्ये सांगा. जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच खाली दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन recipe घेऊन येईन त्या तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.